लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यापूर्वी 2 टप्प्यात नाशिक परिक्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या असून पुन्हा 59 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात नगर जिल्ह्यातील 15 अधिकाऱ्यांच्या जिल्ह्याबाहेर बदल्या झाल्या असून त्यांच्या जागी 15 अधिकारी जिल्ह्यात बदलून आले आहेत. नगरमधील पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी आणि विजय करे यांची नाशिक ग्रामीणला बदली झाली आहे. नाशिक ग्रामीणमधून रवींद्र मगर आणि नंदुरबार येथून भरत जाधव नगरमध्ये आले आहेत. जिल्ह्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे, रामचंद्र करपे, युवराज आठरे यांची नाशिक ग्रामीणला, राजू लोखंडे, गणेश वारुळे यांची नंदुरबारला तर महेश येसेकर यांची जळगाव येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी नाशिक ग्रामीण येथून शिवाजी तांबे, एकनाथ ढोबळे, मयूर भामरे, वर्षा जाधव हे 4 अधिकारी नगर जिल्ह्यात आले आहेत. नगर जिल्ह्यातील 7 पोलीस उपनिरीक्षकांच्या नाशिक ग्रामीणला बदल्या झाल्या आहेत. यामध्ये गजेंद्र इंगळे, अश्विनी मोरे, युवराज चव्हाण, योगेश चाहेर, श्रीकांत डांगे, शैलेंद्र जावळे, अनिल भारती यांचा समावेश आहे. तर 9 जण जिल्ह्यात बदलून आले आहेत. त्यात कैलास कपिले, अश्विनी टिळे, अशोक मोकळ, पांडुरंग कावळे, रमेश पाटील, विक्रांत कचरे, विनोद परदेशी, महेश शिंदे हे 8 अधिकारी नाशिक ग्रामीण येथून बदलून आले आहेत. तर जयेश गांगुर्डे हे धुळे येथून आले आहेत. या बदल्यांच्या 3 टप्प्यात जिल्ह्यात बदलून आलेल्या 24 अधिकाऱ्यांना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पदस्थापना दिल्या आहेत. पोलीस निरीक्षक दौलत जाधव, भरोसा सेल, अरविंद जोंधळे, दहशतवाद विरोधी शाखा, रवींद्र मगर, आर्थिक गुन्हे शाखा, भरत जाधव, जिल्हा विशेष शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड, श्रीगोंदा पोलीस ठाणे, संदीप वसावे, कर्जत पोलीस ठाणे, देवेंद्र शिंदे, राहुरी पोलीस ठाणे, महेश माळी, शेवगाव पोलीस ठाणे, शिवाजी तांबे, पाथर्डी पोलीस ठाणे, एकनाथ ढोबळे, वाचक, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर, मयूर भामरे, कोपरगाव पोलीस ठाणे, वर्षा जाधव, जामखेड पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब परदेशी, शहर वाहतूक शाखा, युवराज अहिरे, पारनेर पोलीस ठाणे, कैलास कपिले, कोतवाली पोलीस ठाणे, अश्विनी टिळे, शिर्डी पोलीस ठाणे, अशोक मोकळ, संगमनेर तालुका पोलीस ठाणे, पांडुरंग कावळे, राजूर पोलीस ठाणे, रमेश पाटील, संगमनेर शहर पोलीस ठाणे, विक्रांत कचरे, वाहतूक शाखा शिर्डी, विनोद परदेशी, MIDC police Thane, Mahesh Shinde, जिल्हा विशेष शाखा, जयेश गांगुर्डे, नगर तालुका पोलीस ठाणे, शैलेश पाटील, तोफखाना पोलीस ठाणे.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.